नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे लातूर जिल्ह्यामध्ये आणि हा जो ड्रॅगन प्लॉट बघतोय आपण, तर आपण शेतकऱ्याचा परिचय करून घेऊया थोडक्यात. सर नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा शेतकऱ्यांना.
नमस्कार. बालाजी यशवंत मुंडे,
बालाजी ईश्वर मुंडे.
राहणार लातूर रोड, मोहनाळ, तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
ओके सर, आता जो आपण हा ड्रॅगन प्लॉट बघतोय, किती महिन्याचा प्लॉट आहे हा?
हे जूनच्या पाच तारखेला लावून झाले, चार साडेचार महिने झाला सर आता.
म्हणजे साडेचार महिने झालं.
हम्म.
बरं, अं, एक लागवडीला काय वापरलेलं आहे आपण या प्लॉटला?
लागवडीला आपलं कृषी अमृत, सॉइल चार्ज एवढे टाकलेले आहे आपण.
बरं, म्हणजे SCT वैदिकचं शेड्यूल तुम्ही वापरलेलं सुरुवातीपासून.
हां हां.
आतापर्यंत याला केमिकल किती वापरलेलं?
केमिकल नाहीच, काहीच काहीच कुठलाच नाही.
एकदा नाही वापरलेलं नाही केमिकलचं, म्हणजे पूर्णतः तुम्ही SCT वैदिकचं शेड्यूल फॉलो करताय.
हम्म.
बरं, एक काय फरक जाणवतोय तुम्हाला SCT वैदिक वापरल्यामुळे?
आता आम्ही ही ड्रॅगनमध्ये आम्ही नवीन आहे सर, त्याच्यातला फरक आमच्या लक्षात येणार नाही यावर्षी.
हम्म. बर.
हो, ड्रॅगन हे आम्ही नवीनच पीक लावलेलं आहे, त्याच्यातला फरक आम्हाला काय लक्षात येणार आहे हे आम्ही दुसऱ्याचे प्लॉट बघितल्यावरच आमच्या लक्षात येईल.
हम्म. बर, आता एक तुम्ही सुरुवातीला ज्यावेळेस ड्रॅगन शेती करायची म्हटलं की जनरली आपल्या भागात कुठलीही नवीन गोष्ट करायची गेलं की दुसरे लोक नाव ठेवतात.
हम्म. हम्म. हो हो.
मग हा धाडसी निर्णय तुम्ही घेतला ड्रॅगन शेती करण्याची, त्या संदर्भात माहिती घेतली असेल सुरुवातीला, कुठले व्हिडिओ वगैरे बघितले SCT वैदिकचे जे शेतकरी त्याचे?
हम्म, हम्म. हो माहिती. तुमचे व्हिडिओ बघितले, हा, अजून प्रत्यक्ष प्लॉट बघितले आपल्या एरियातले कुठे आजूबाजूला असलेली, पुन्हा सांगोल्यातले प्लॉट बघितले काही जणांचे, सांगोला तालुक्यामध्ये असे दोन चार प्लॉट बघूनच आपण निर्णय घेतलेला आहे.
बरं, म्हणजे लातूरमध्ये जे शेतकरी वापरतात. हम्म. बर, आता तुम्ही तर म्हणताय नवीन, पण माझा जो अनुभव आहे तर एक वर्ष लागतं आपल्याला ज्यावेळेस ड्रॅगन लागवड करतात जनरली शेतकरी, एक दीड दीड वर्ष लागतं केमिकलच्या शेतकऱ्यांचं की त्यांचा पूर्ण प्लॉट रिंगच्या वरती जायला.
हम्म. हो. हम्म. हम्म.
आता जर आपण बघितलं प्लॉटमध्ये पूर्ण प्लॉट हा आपला आता रिंगच्या लेवलला गेलेला आहे आणि वेळ किती झालेला आहे फक्त, म्हणजे फक्त साडेचार महिन्यात.
लेवल लागलेला साडेचार. हम्म, हम्म.
म्हणजे ही गोष्ट शक्यच नाही कुठेही. त्याचं कारण काय माहितीये का?
नाही नाही, आपण दोन आपण दोन डोस घातलेत ना बेड, दोन दोन महिन्याला आपण दोन डोस घातलेत.
दोन डोस दिलेत, बरोबर, दोन डोस दिले तर, आणि पुढचं शेड्यूल लगेच दीड महिन्याने अजून लगेच तिसरा डोस जाणार आहे.
हम्म. हा, आता इथे पोळीनंतर लगेच घालणार आहे आता. हा.
म्हणजे तुम्ही जेवढ्या प्रमाणात पोषण द्याल तेवढ्या प्रमाणात काय होणार, तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे.
हम्म. ग्रोथ होणार आहे ना त्याची, ग्रोथ ग्रोथ होणार आहे, रिझल्ट मिळणार आहे.
आता जे ड्रॅगन शेतकरी, तज्ज्ञ शेतकरी येतं, ज्यांचं म्हणजे खूप अभ्यास आहे याच्यामध्ये, त्यांना जर हा प्लॉट दाखवला त्यांना विश्वास बसणार नाही.
हम्म. होईल ना तसं, त्यांना वाटेल ना तसं.
काय सांगाल त्या शेतकऱ्यांना, काय सांगाल तुम्ही?
का आपले SCT वैदिक वापरले म्हणून सांगणार आपण. हा?
म्हणजे SCT वैदिक वापरल्यामुळे काय फायदा झाला?
फायदा, वाढ ग्रोथ झाली चांगली, त्या पानाची साईज बघितली. आम्ही सांगोल्याचा एक प्लॉट बघायला गेलतो सर, तिथे त्यावेळेस आम्ही त्यांचा प्लॉट बघितल्यावर ही जी साईज आहे आपली पानाची, ही ही अशी साईज नव्हतीच त्यांची, उगा
हा हम्म हा
बारीक साईज.
असे दोन बोटाच्या पट्ट्या होत्या.
एकदम बारीक असं,
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे कोमेजलेलं हे झाल्यासारखं, सुकलेलं.
हा, मग ते ते आम्हाला त्यावेळेस त्यांचं लक्षात आलं नाही, आम्हाला वाटलं हे असंच असेल.
हा हा हा
असंच असेल.
पण ज्यावेळेस आपलं ही बघलेलं आहे की आम्हाला तुमच्या SCT वैदिकचा बायला ही रिझल्ट आहे म्हटलं आम्हाला.
अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे पानाची जी काळोखी आहे, सहसा आता पाऊस भरपूर पडलेला आहे आपल्या वातावरणात, बरोबर आहे?
हम्म भरपूर भरपूर झालेलं आहे.
ड्रॅगनला काय मल्चिंग नाही, भरपूर पाऊस म्हणजे खूप पाऊस झालेला आहे, कंटिन्युअस सतत पाऊस होता.
हम्म हम्म
अशा परिस्थितीत पाणी जास्त झालं की ड्रॅगन हे जंगली पीक आहे, त्याला पाणी कमी लागतं आणि पाणी पिवळं पडतं, पण आपल्याला कुठंच जाणवत नाही की याला हे नाही.
हम्म नाही नाही तसा कुठंच काही नाही, प्लॉटमध्ये कुठंच पिवळं नाही अजून तर काही नाही.
म्हणजे ज्या ठिक भागामध्ये म्हणजे जिथं पाऊस जास्त झाला तिथं तर सुद्धा त्याचा कुठलाच परिणाम आपल्याला जाणवत नाही.
हम्म. जाणवत नाही.
बरं, तुम्ही एक अनुभव सांगत होते की पंधरा दिवसापासून याला पाणी नाही, डीपीचा प्रॉब्लेम झाला,
हा, पाणी तर नाहीच पंधरा दिवस झाले.
हा.
कुठला तुमचा सॉईल चार्ज नाही, सॉईल चार्जची वेळ निघून गेली त्याची, पण आता नाही इलाज आहे, त्याला काय करणार आता.
तरी पण तुमचा बघ हम्म
लाईट.
हा, लाईट नाही.
माने सर काय वाटतं, पंधरा दिवस जर पाणी नसेल तर काय परिस्थिती होती प्लॉटची कुठल्याही?
असं प्लॉटवर सुकवा येतो सर, असं ग्रीनरी राहत नाही, पिवळेपणा जाणवतोय आणि सुकवा आल्यासारखं होतंय.
हम्म.
तर आता याला वाटतंय आपण दोन तीन दिवसाखाली पाणी दिलेलं आहे असं असं वाटतंय.
म्हणजे प्लॉट असं दिसतंय की पूर्ण प्लॉट जर फिरून पाहिला तर कुठंच तुम्हाला हे जाणवणार नाही की प्लॉटमध्ये पाणी नाहीये म्हणून. एकदम फ्रेशनेस ही आपल्याला प्रत्येक पाण्यावर बघायला भेटते, बरोबर आहे?
हो,
काय वाटतं, SCT वैदिक नसतं तर आज कशी असते तुमची ड्रॅगन शेती?
एवढी जोरात आली नसती सर, आणि एवढी ग्रोथ बी झाली नसती.
नसती.
हा, आज आपलं चार फुटाला वरी क्रॉस केले हे.
हम्म
हो,
आणि आपण जर केमिकलवर केली आहे तर आज दोन अडीच फुटापर्यंतच आपला प्लॉट राहिला.
राहिला असतं राहिला असतं.
आता बाकीच्या प्लॉट बघण्यामध्ये आता आपल्यासोबतच एक असा प्लॉट इथं लावलेला आहे.
हम्म
सापोलीला का?
हा, चापोली, त्याची ग्रोथ इथपर्यंतच आहे, मध्येच आहे,
हां, त्याची ग्रोथ कशी आहे? हां,
अर्ध्यातच आहे, म्हणजे
अर्ध्यातच आहे.
त्यांनी काय केमिकल वापरेल का?
दुप्पट वाढ.
हा हा,
केमिकलवर जातो.
केमिकलवर.
म्हणजे SCT वैदिक मुळे आपण पुढचा विचार जर केला तर तुम्हाला जे उत्पन्न मिळणार आहे ते सुद्धा लवकर मिळणार आहे. दुप्पट वाढ जर झालेली आता तिथे साडेचार महिने, म्हणजे तुम्हाला एक एका वर्षाच्या आतच तुम्हाला उत्पन्न मिळायला सुरुवात होणार आहे, बरोबर?
चांगली गोष्ट आहे ना, लवकर मिळाल तर आपल्याला. हा, होय ना, बरोबर.
मग एवढं जर उत्पन्न मिळत असेल तर शेतकऱ्यांनी SCT वैदिक वापरलंच पाहिजे,
काही काही हरकत नाही, वापरलंच पाहिजे, पूर्ण शेतकऱ्यांना देखील वापरलं पाहिजे.
पूर्ण शेतकऱ्यांना वापरलं पाहिजे.
हम्म.
पण तुम्ही टोमॅटोला सुद्धा वापरता, त्याच्यामध्ये काही फरक?
आणि आता मी टोमॅटोला प्रयोग चालू आहे, तुमचं पूर्ण वापरणं चालू आहे आता टोमॅटो.
बरं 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 तुम्ही एक अनुभव सांगत होते की इथले जे स्प्रे वगैरे असेल किंवा काही ड्रेंचिंग असेल उरलेले जे की एका टोमॅटो जुन्या प्लॉटला वापरत होते,
एक दीड एकरचा प्लॉट आपण घेतले नाही, समोरच आहे ना आपल्या
काय बा- अनुभव आहे त्या प्लॉटचा?
अनुभव त्याचा. काय प्लॉटच ती पहिला तर चालत नव्हता इथला,
हा, म्हणजे बंद पडला होता, शेंडा थांबलेला होता पूर्णतः, म्हणजे वाढ त्याची पूर्ण मॅच्युरिटी स्टेज.
बंद पडला होता. हा, शेंडा थांबला होता, वाढ पूर्ण थांबलेली होती.
हा.
दोन वेळेस टमाटे लावले आपण तिथं, म्हणजे उपडून छोटा असताना त्याची वाढच होत नव्हती.
हम्म हम्म त्या ठिकाणी
हा, परत तुमचं ही पुन्हा उरलेलं औषध त्याला मारायला चालू केल्यानंतर तिची ग्रोथ चालू झाली, परत चालू झाली त्याची.
त्याची ग्रोथ परत चालू झाली, चमत्कार नाही का?
चमत्कार आहे. आणि आजही आजही हे जर उरलेलं की आपलं जे काही एक दोन टाक्या पाणी उरलेलं असेल ती त्याला वापरतोय, त्याची आजही तुम्ही प्रत्यक्षात त्याची ग्रोथ बघा, त्याचे फुटवा बघा, त्याचं हे बघा.
काय? हा, प्रत्यक्ष अजून ग्रोथ वाढत चालेल, म्हणजे अजून फुटवा. म्हणजे राम सर जे सांगता की SCT वैदिक वापरल्यानंतर फ्लॉवरिंग असेल, सेटिंग असेल आणि हार्वेस्टिंग असेल आणि शेंडा चालणार, ह्या सगळ्या जे स्टेजेस आहेत ते कंटिन्यू चालू राहतात आणि प्लॉटचे तोडे वाढतात आणि त्याच्यामुळे त्या शेतकऱ्यांना उत्पन्न मिळणार आहे.
हा हा, सगळ्या सगळ्या गोष्टी कंटिन्यू.
म्हणजे SCT वैदिक हे मूळतः मातीवर का काम करणारं पोषण आहे आणि ते पिकावर तुम्हाला रिझल्ट आणून देते. इतर शेतकरी मित्रांना काय संदेश द्याल?
आणि इतर शेतकरी मित्रांनी SCT वैदिकचा पूर्ण आधी अभ्यास करावं, बघावं एक दोन प्लॉट प्रत्यक्षात जाऊन अनुभव घ्यावं, आणि जास्त करण्यापेक्षा थोडं बहुत करून स्वतः अनुभव घेतलेला चांगलं.
हम्म व्हिडिओ पाहिले पाहिजे, स्वतः अनुभव घेतला पाहिजे.
हा,
आपल्याला जे मार्गदर्शन आहे ते माने सर करतात.
हा, माने सर करतात आपणास मला.
ओके, सुरुवातीपासून यांचं मार्गदर्शन.
हो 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 फर्स्ट टाइम लावण करते वेळेस माने सरला आपण बोलून घेतलं लावण्याच्या अगोदर, बेड पाडा त्यावेळेस.
ठीक आहे माने सर. हा,
हा, त्यावेळेपासून माने सरांचं सहकार्य आहे.
ओके सर, आपला परिचय द्या.
माझं नाव प्रशांत माने, मी लातूरचं काम पाहतो. मा- माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव झिरो तीन पंचावन्न पन्नास साठ.
धन्यवाद सर.
धन्यवाद.